गोपीचंद पडळकर साहेब हे एक आमदार आहेत आणि आमदार हा कुठला एका धर्माचा, एका जातीचा किंवा एका ह्याचा नाही, सर्व त्या समाजाचा म्हणजे आमदार असतो. आणि त्या आमदारांनी एक चुकीचं वक्तव्य केलं की आमच्या पास्टरांच्या विरुद्ध जे काही तिने सुपारी देण्याचं काम केलं, म्हणजे बोललं की बाबा तुम्हाला अकरा लाख रुपये जे पालकाचा सैराट करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस दिलं जाईल, तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय, कारण ते एक आमदार आहेत आणि आमदाराच्या तोंडून अशी गोष्टी शोभत नाहीत. ऋतुजाताईच्या बाबतीत जे काही घडलं ते दुर्दैवी आहे आणि उद्या आम्ही त्यासाठी आम्ही आमचं धरणे आंदोलनाचा आम्ही कलेक्टर ऑफिसवर आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत आणि त्याविषयी आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतोय की त्याचा तपास योग्य दिशेने झाला पाहिजे आणि तिची सीबीआय चौकशी झाली पाहिजे, कारण कुणाचा तर दबाव आला आणि कुणाच्या तर दबावाखाली बळी पडून जर एखाद्या पास्टरवर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतोय. आणि एक आमचा पास्टर या गोपीचंद पडळकरांनी जी धमकी दिलेली आहे त्या धमकीच्या ह्याच्यातून त्या दहशतीखाली त्या पास्टराचा जीव गेलेला आहे, तर त्या त्यांचा जीव जीव गेलेला आहे ज्या पास्टराचा, त्या पास्टराच्या जीव गेल्याच्या बद्दल मनुष्यवधाचा गुन्हा हा गोपीचंद पडळकरांवर दाखल गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं जे काही आमदारकी पद आहे ते रद्द झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की राहुल गांधीच्या विषयी जी काय तिने एक शब्द चुकीचा बोलला तर त्यांची खासदारकी रद्द झाली. त्याच पद्धतीने हिनी समाजामध्ये तीड निर्माण करून दंगल घडवण्याचा जे प्रयत्न करत आहेत तर ह्यांना पूर्ण यांचा राजीनामा घ्यावा आणि यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. आणि आमचा जो पास्टर मेलेला आहे, परत एक टाइम सांगतो की त्या पास्टराची पूर्ण मेलेली जबाबदारी ह्यांच्यावर आहे आणि ह्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा.